सभापती महोदय, अतिशय महत्त्वाच्या अशा विषयावरती
10-10 बोलायला लागले.
आम्ही ही लक्षवेधीचं लक्ष वेधत आहोत सभागृहाचं. राज्यातील मुंबई, ठाणे, बेलापूर, उलवे, तळोजा या खाड्यांमध्ये औद्योगिक वस्त्यांमधनं सांडपाणी आणि डम्पिंग ग्राउंडमध्ये दूषित पाणी सातत्याने टाकलं जातं.
आता कमी.
जसा शेती हा महत्त्वाचा विषय आहे, तसा मत्स्य व्यवसाय हा देखील कोकणातील आमच्या सर्व कोकणवासियांचा महत्त्वाचा विषय आहे, ज्यातून प्रचंड करोडो रुपयाचं उत्पन्न केलं जातं.
ओके, आता डेव्हलप करू नका टू the, आपलं ठरलंय आता स्पेसिफिक प्रश्न आहे.
सभापती महोदय, थोडं सभागृहाला कळू दे की मला पण ज्ञान आहे थोडं म्हणून.
<laughs> हे महत्वाचं आहे. तसं असेल तर चालू दे मग.
काय झालंय सभापती महोदय, हे मच्छी मिळत नसल्यामुळे आता कोंबडी वडे खावे लागत आहेत. तर खरं तर एक माझा हा प्रश्न महत्वाचा आहे की ज्या खाड्या आणि उपखाड्या ठाण्यांपासून आहेत तो संपूर्ण कोकणाचा पट्टा 750 किलोमीटरचा पट्टा आहे. यामध्ये MIDCs आहेत, उद्योग आले पाहिजे, उद्योग वाढले पाहिजेत. बऱ्याच ठिकाणी कोकणाच्या या बेल्टमध्ये केमिकल फॅक्टरीज आहेत, बऱ्याच ठिकाणी प्रोडक्शन फॅक्टरीज आहेत, परंतु याचं केमिकलचं पाणी म्हणा किंवा इतर सांडपाणी म्हणा, कलर फॅक्टरीजचं पाणी म्हणा, हे वेगवेगळ्या माध्यमातून या पाण्यामध्ये सोडलं जातं. आणि अक्षरशः आपण पाहाल तर खाडीवरती मेलेल्या माशांचा थवाच्या थवा दिसायला लागतो. आणि चांगले मासे जे कोकणामध्ये बोलले जायचे, सचिन भाऊंना देखील माहिती आहे, जिताडा असेल, माकोळी असेल, मोठी कोलंबी असेल, शेवंडी असेल, असे मासे आता नष्ट व्हायला लागलेले आहेत. आपण उत्तरामध्ये जे उत्तर दिलंय तेच प्रथमतः मला मान्य नाही की उत्तरच माझं म्हणणं आहे की चुकीचं आहे, की अशा प्रकारच्या ज्या ज्या इंडस्ट्रीज आहेत, हा प्रश्न खरा तर उद्योग विभागाचा, पर्यावरण विभागाचा आणि मत्स्य व्यवसाय विभागाचा असा तिघांचा मिळून हा उत्तर होतं. परंतु याच्यामध्ये उत्तर फक्त मत्स्य विभागाकडनं आलंय असं मला वाटतंय की ज्या ज्या औद्योगिक वसाहती आहेत या औद्योगिक वसाहतीमध्ये ZLT किंवा CETP सारखे प्रकल्प उभं राहणं गरजेचं आहे, जेणेकरून जे पाणी, सांडपाणी किंवा केमिकलचं पाणी वाहून जातं ते पाणी तिथल्या तिथे प्रदूषित न होता ते पाणी चांगलं पाणी खाड्यांमध्ये किंवा नद्यांमध्ये जावं, हा त्याचा मागचा हेतू आहे. पण तो हेतू साध्य होताना दिसत नाहीये आणि हा प्रश्न मी तिसऱ्यांदा सभागृहात मांडतोय. तर माझी यामध्ये मंत्री महोदयांना विनंती आहे की जे आपण या उत्तरामध्ये ठाण्याचं डायघरचा एक उत्तरामध्ये सांगितलं की डायघरमध्ये आम्ही ठाण्याचा कचरा टाकतो, मला वाटतं की आपण या बाबतीतली माहिती घ्यावी. ठाण्याचा मुंब्र्याचा जो कचऱ्याचा प्रकल्प आहे त्यामध्ये जी व्यक्ती काम करते त्यांनी महापालिकेच्या विरोधातच तो कित्येक महिने वर्ष झाला कोर्टात गेलाय. डायघरची जागा अजून दिली गेलेली नाहीये, तिथे कचरा टाकत असताना अडचण येते, कचरा टाकायला जागा नाहीये आणि जिथे डम्पिंग टाकलंय तिकडे ती जागा पुरत नाहीये. त्यामुळे सभागृहामध्ये सदस्यांना ज्या पद्धतीत उत्तर दिलं गेलंय ते उत्तर अतिशय चुकीच्या पद्धतीत आहे, हा पहिला माझा आक्षेप आहे. तर तो त्यांनी चांगल्या पद्धतीत आम्हाला करून द्यावा. आणि दुसरं, या बाबतीतला सरकार काय नियोजन करणार आहे, जे सांडपाणी तुमचं खाडीमध्ये किंवा नदीमध्ये जाणार नाही, मच्छीमारांच्या व्यवसायाला अडचण येणार नाही आणि मच्छीमारांचा व्यवसाय होऊन मुंबईकरांना आणि कोकणकरांना आणि महाराष्ट्रातल्या लोकांना ती मच्छी मिळेल, ती एक्सपोर्ट होईल आणि व्यापार वाढेल, यासाठी सरकारचं नियोजन आणि धोरण काय यावर उत्तर द्यावं.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य प्रसाद लाडजींनी जो काही प्रश्न विचारलाय, मुळामध्ये त्यांनी प्रश्नामध्येच त्यांची असंख्य उत्तरं दिली आहे की हे माझ्या डिपार्टमेंटशी निगडीतच नाही आहे. आता ही कोणाची चूक आहे आणि या संबंधित मी ते का उत्तर द्यावं बसावं आणि सभागृहाचा वेळ खराब करावा, हा तुम्ही मला मार्गदर्शन करा. मुळामध्ये एक मिनिट, मुळामध्ये मी तुम्हाला विनंती करतो, आम्ही एफेक्टेड आहोत.
त्यामुळे हे लक्ष प्रलंबित ठेवूया. आपण उत्तर दिले. हा,
आमचं म्हणणं आहे की इकडले आमच्या म्हणजे जे मासेमारी इथे नष्ट होणं हे मत्स्य व्यवसाय खाते म्हणून आम्हाला अपेक्षित नाही. ताई इथे आहेत, ज्या ताई आता कदाचित चालल्या आहेत मला असं वाटतं, आता बसल्या आहेत. आणि आमचे उदयजी नाही आहेत जे उद्योग मंत्री आहेत. सभापती महोदय, आपल्याला विनंती आहे, आपण दोन्ही मंत्री महोदयांना विनंती करावी, कारण आम्हालाही अपेक्षित आहे की MIDC असो आणि पर्यावरण खातं असो, हे लोकांनी एकत्र येऊन या बाबतीमध्ये उपाययोजना केल्या पाहिजेत. आता काही महिन्या अगोदर पुण्या महापालिकेने अशाच पद्धतीने प्रदूषणामुळे मासेमारी नष्ट होत होती, तर मी स्वतः पुण्या म्युन्सिपल कमिशनरना पत्र लिहून त्यांना सांगितलं की हे थांबवा, हे उपाययोजना करा. आता उपाययोजना मागणारेच अगर ह्याच्यावर उत्तर द्यायला लागले तर मग आम्ही पुढचं करायचं काय, है ना? तर म्हणून माझा मुद्दा आपल्याला विनंती अशी आहे, पॉइंटेड करतो ना, आपला वेळ खराब करतो ना, सभासदांनी अतिशय अभ्यासपूर्ण, फार मच्छीमारीची चिंता आहे, फार कोकणाची चिंता आहे, सगळ्याची अतिशय चिंता आहे. आम्ही त्यांच्या मताशी सहमत आहोत. फक्त हा प्रश्न योग्य मंत्र्यांना विचारा. आमच्या ताई सक्षम आहेत, उदयजी पण सक्षम आहेत, त्यांचे जवळचे मित्र पण आहेत, म्हणून विनंती आपल्याला आहे लवकरच. एक मिनिट, मला माहिती आहे तुम्ही उठणार आहे, मला माहिती आहे, म्हणून आपल्याला विनंती आहे साहेब, हा प्रश्न परत आणून, पण आम्हालाही मत्स्य खातं म्हणून आम्हाला ह्यांच्या चांगल्या उत्तराची अपेक्षा आहे.
मंत्री महोदयाचं उत्तर होतंय आणखी.
सभापती महोदय,
मंत्रिमंडळ म्हणून सामुदायिक जबाबदारी असते. माननीय मंत्री महोदय राणे साहेबांनी जी भूमिका मांडली, मला असं वाटतं ही या सामुदायिक जबाबदारीशी विसंगत आहे. सगळे मंत्री एकच, सगळे मंत्री एकच आहे, सगळे मंत्री एकच आहे.
नाही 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 नाही,
त्यामुळं त्यांनी आपसात बसून ठरवावं की कोणी उत्तर द्यावं.
मंत्री पंकजाताई, पंकजाताई मंत्री आपण बोला.
महोदय, सामूहिक जबाबदारी या सगळ्या गोष्टी बरोबर आहे, पण जेव्हा आम्ही पण एफेक्टेड आहोत, ह्या मासेमारी आमचीही नष्ट, आमच्या आहे, समुद्र नष्ट होत आहे, म्हणून आम्हाला अपेक्षा एवढीच आहे या दोन्ही डिपार्टमेंटने. आता ह्याच्यातले काही उपयोजना उत्तरामध्ये सुचवलेल्या आहेत, माननीय सदस्यांना ते समाधानी नाही आहेत. आता मी ह्याच्यामध्ये ह्या शाळेचा विद्यार्थीच नाहीये तर कशाला बसून उत्तरं देऊ, है ना? सामुदायिक हे सगळे जबाबदारी पण ठीक आहे, पण तांत्रिक माहिती तरी संबंधित मंत्रीच देऊ शकतात अध्यक्ष महोदय. म्हणून मी आज सकाळी पण पत्र लिहिलेलं की बाबा हा प्रश्न योग्य मंत्रालयाला विचारा, पण तोपर्यंत नाही झालेलं. हे एवढंच उत्तर आहे.
सभापती महोदय, सभापती महोदय, सभापती महोदय, एक मिनिट.
माननीय मंत्री महोदया आपण बसा जरा, आपण बसा, जागेवर बसा.
सभापती महोदय, या प्रश्नाची व्याप्ती ही खूप मोठी आहे.
मंत्री बोलतायत. हा,
खरं तर हा एका विषय चर्चेचा आहे, कारण ह्याच्यामध्ये जे नद्यांमध्ये किंवा पाण्यामध्ये जे प्रदूषण येतं त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. उद्योजकांचं प्रदूषण असेल तर त्याला कुठल्याही प्रकारचा थारा दिला जाणार नाही, अशा प्रकारचं कडक कायदे आहेत. पण नगरपालिकांच्या माध्यमातून किंवा ज्या वस्त्यांमध्ये पाणी ट्रीट होऊन नाही टाकत अशाही प्रकारचं मोठं प्रदूषण आहे.
93 101 औचित्य टेबल
सकाळी या संदर्भामध्ये एक LAQ देखील होता.
का उद्या या.
तर ह्याच्यामध्ये खरंच आहे की याची व्याप्ती मोठी आहे आणि यामध्ये उद्योग, एन्व्हायरमेंट आणि नगर विकास खात्याचा सुद्धा याच्यामध्ये संबंध येतो. प्रश्नाची व्याप्ती फार मोठी आहे प्रसाद, त्यामुळे चर्चा उपस्थित करा.